नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या 15 ऑगस्ट 2024 पंतप्रधान नरेंद्र मोदीजी उद्या दिल्ली येथून शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. पीएम किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळाला आहे, पण 18वा हप्ता उद्या घोषित करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. OTP आणि फिंगरप्रिंटशिवाय या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशनद्वारे तुम्ही eKYC सुद्धा करू शकता. आता 78व्या स्वातंत्र्य दिन उद्या साजरा होणार आहेत. शेतकरी लाभार्थीसोबत पंतप्रधान 15 ऑगस्ट 2024 रोजी भारतरत्न सी सुब्रमण्य हॉल, पुसा, नवी दिल्ली येथून थेट शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. जे शेतकरी पीएम किसान योजनेचा लाभ उचलत आहेत यांच्याशी संवाद करणार आहेत आणि 18व्या हप्त्याबाबत सुद्धा या ठिकाणी मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता पीएम किसान सन्मान निधी योजनेत मोबाईल नंबरसुद्धा अपडेट करायची सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्हाला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्या ठिकाणी फार्मर्स कॉर्नर पर्यायावर स्क्रोल करा आणि मोबाईल नंबर अपडेट करा व क्लिक करा. त्यात नोंदणी किंवा आधार क्रमांक टाका, योग्य कॅप्चा एंटर करा आणि गेट OTPवर क्लिक करा. मोबाईल मिळालेला OTP टाका आणि त्याची पडताळणी करा. OTPची पडताळणी झाल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर अपडेट होईल आणि यशस्वीरित्या या ठिकाणी सबमिट केला जाईल. आता पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता पंतप्रधान या ठिकाणी घोषणा करतील आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना हप्ता तारीख डिक्लेअर केली जाईल आणि त्या दिवशी पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. आता पीएम किसान AI चॅटबॉटद्वारे सुद्धा किसान ई मित्र 10 भाषांमध्ये उपलब्ध आहे. या ठिकाणी 24 तास सुविधा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही पीएम किसान AI चॅटबॉटला भेट देऊ शकता. हे तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती मिळेल आणि योग्य प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पीएम किसान योजनेची उत्तरं मिळेल. धन्यवाद.